सीताराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सद्गुरू सीताराम महाराज की.
आज की जय, जय जय. महाराज की जय.
अण्णा ते देताना दे असं दाखवा.
पडवत होती त्यावेळेस.
पडलं होतं आता.
ताप होतो आपल्याला.
हे इथं राहू द्या जरा. तुझ्या कोपऱ्यावर ठेवते. हे ते दागिने मग त्या दिवशी दिलते ना यांना डोळ्याला.
नाही इथं ठेवा,
कृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
सोन्याचं नाही आपलं नकली आहे.
इथं ठेवा, इथं.
थंडीचे दिवस.
महाराज, आत्तापर्यंत तुम्ही शेकडो कीर्तन, शेकडो कार्यक्रम केले असतील, पण ह्या गावात, जुन्नर तालुक्यात, ह्या गावामध्ये आल्यावर तुम्हाला कसं वाटलं, काय सांगाल?
अगदी छान अशा प्रकारचा रम्य परिसर आहे. एकतर खरं तर छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचा आराध्य आहे. त्याचबरोबर जुन्नर तालुका म्हटला की ऐतिहासिक वारसा लाभलेला हा परिसर आहे. ऐकून होतो बऱ्याच वेळेस महाराष्ट्र दर्शनाच्या माध्यमातून लेण्याद्री वगैरे या सगळ्या परिसरात येण्याचा योगसुद्धा सात ते आठ वर्षाआधी आला होता. पण या परिसरामध्ये गेल्या आठ दिवस राहण्याचा सलग योग एक साथ पहिल्यांदा प्राप्त होतो आहे. आणि त्या निमित्तानं या सगळ्या कमिटीच्या माध्यमातून परिसरातील सगळी देवस्थानं असतील, ज्योतिर्लिंग असतील, देवालय असतील, शिवालय असतील, या सगळ्या परिसराचं दर्शन या कमिटीच्या माध्यमातून घडलं. अगदी ज्यांचा वारसा म्हणजे श्री सीता यांनी जी साधना या ठिकाणी केली त्या साधनेचं फळ या लोकांच्या चेहऱ्याच्या प्रसन्नतेवरूनच लक्षात येते. कारण एखादं कार्य करत असताना त्या कार्याची फलश्रुती हे माणसाच्या सक्रियतेतून दिसते. नाहीतर तात्यांसारख्या माणसांनी आता घरी खुर्ची बस करून बसावं ही त्यांची अवस्था आहे. पण हे असतानाही त्यांची धावपळ, त्यांची तळमळ, समाजविषयी एकनिष्ठता हे जर दिसत असेल, हे कशाचं फळ आहे तर त्यांच्या जीवनातल्या परमार्थिक साधना आणि श्री सीताराम महाराजांच्या सेवेचं हे फळ त्यांच्या लक्षणातून, त्यांच्या आचरणातून दिसतं. म्हणून आठ दिवसापासून हा जो वेळ या ठिकाणी जातोय, खरं तर आजही असं वाटतंय की आज घरी न जाता परत ही कथा इथं चालू करावी की काय, म्हणजे हा एकंदरीत अंतरंगातला मोकळा भाव आहे. पण हे जे सगळं निर्माण होतं याच्याकरता सुद्धा एक फार पूर्वजन्मीचा ठेवा असावा लागतो. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. तो ठेवा तुमच्या समस्त ग्रामस्थांचा, पिंपरी पेंढारवासियांचा ठेवलेला होता. तो अनंत वर्षापासून उदयाला आला आणि एवढा सुंदर परमार्थ तुम्ही करतात की चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हा वारसा आपण असाच चालवणार, हे मला शंभर टक्के खात्री आहे.
इथले श्रोते तुम्हाला कसे वाटले? म्हणजे
श्रोते तर बस, आता आमचे तात्याच बघा, म्हणजे एक एके सदे सब सदे, एकाचं उदाहरण मांडलं म्हणजे सगळे. आता तात्यांचं वय जवळजवळ ऐंशी पर्यंत आहे.
अठ्ठ्याऐंशी नव्वदीत गेलेत.
बापरे, आता नव्वद पर्यंत पोहोचतायत. नव्वदव्या वर्षामध्ये तीन तास कंप्लीट कथा आठ दिवसापासून माझ्या सगळ्यात समोरचा वक्ता म्हणून, प्रमुख प्रमुख श्रोता म्हणून तात्या स्वतः कथा श्रवण करताय. ती कथा सांगत असताना मी जो भाव सांगत असतो, एखादा करुणापर प्रसंग असेल, वीर प्रसंग असेल, ते प्रसंग सांगत असताना त्यांच्या स्वतःच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात. याचा अर्थ त्यांना चेहऱ्यामध्ये, त्यांच्या कथा श्रवणामध्ये ते किती रसिक आहेत हे याच्यावरून सगळं लक्षात येते. मग तात्या जर नव्वदाव्या वर्षी एवढी एकनिष्ठतेनं कथा ऐकत असतील, सीताराम बाबांचे संस्कार तात्यांवर आहे आणि तात्यांचे संस्कार आपल्या सगळ्यांवर आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही शंकाच नाही.
इथलं आदरातिथ्य कसं वाटलं तुम्हाला?
अगदी छान, काही शंका नाही. अडचण जरी असली तरी लोक ती अडचण पाठीमागं घालून महाराजांना अगदी प्रामुख्यानं प्राधान्य देऊन त्यांना प्रसन्न मुद्रेनं ते त्यांच्याशी बोलतात, त्यांचा आदर करतात.
भविष्यात तुम्हाला पुन्हा इकडे यायची संधी मिळाली तर तुम्ही काय सांगाल?
तुम्ही कधी पाच दिवसांना फोन केला तर मी लगेच येणार, धावत येणार. कार्यक्रम असला तर तो पुढे लोटून इथं येणार.
या गावातले सामाजिक कार्याविषयी काय सांगाल?
सामाजिक कार्याला तर तोडच नाही. गेल्या आठ दिवसापासून मी वर्णन करतोय की खरं तर गाव म्हटलं की गावाचा विषय आपण थोडासा बाजूला ठेवूयात, पण मी जो परत परत उल्लेख करत आलो आठ दिवसापासून, जी स्वर्गभूमी बनवली गेली या ठिकाणी, गावामध्ये, मंदिरामध्ये, घरामध्ये गेल्यानंतर एखाद्याला राहायची इच्छा होईल यात काही नवल नाही, परंतु तिथं स्मशानभूमीच्या समोर तुम्ही जो शब्द दिलाय स्वर्गभूमी, तो फक्त शब्द नाही, तर तिथं एंट्री केल्या केल्या लांबून जर कोणी बघितलं ना तर असं वाटेल एखाद्याचा बंगला आहे. आतमध्ये गेल्यानंतर फक्त तेवढं एक जर शेड बघितलं शव ठेवण्याकरता, जाळण्याकरता, तेवढं एक जर तेवढं शेड सोडलं, कोणी कल्पनाही विचार करू शकत नाही की स्मशानभूमी असेल. आणि मला असं वाटतं ज्या गावातली स्मशानभूमी एवढी दिव्य रम्य स्वर्गभूमीसारखीच बनवली, त्या गावामध्ये बाकीचं परिवर्तन होण्याकरता फार वेळ लागणार आहे. नुसतं ती स्वर्गभूमी नाही, हे गावच स्वर्ग होऊन जाणार. आणि मी मागे पण बोललो, कथेत पण बोललो की एक दिवस असा उजाळणार की फक्त महाराष्ट्रातले नाही, वेगवेगळ्या राज्यातली लोक गाव सुंदर कसं बनवावं याचा आदर्श घेण्याकरता आपल्या गावाला निश्चित भेट देण्याकरता येतील.
सीताराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.